Bhandara जिल्ह्यातील कमांडो ग्रुप गोपीवाडा शहापूर येथील तरुण लकी न्यायमूर्ती दीनानाथ राऊत देवा लांडगे तोशी परमोडे हे भारतीय सेनेत नवनियुक्त जॉईन होऊन सेनेतील प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करून स्वगावी गावात पहिल्यांदाच परत आले असे गावकऱ्यांना माहीत होताच गावात या जवानांची मोठी जंगी मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी कमांडो ग्रुपचे संस्थापक, माजी सैनिक व सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर डोळस, सरपंच विनायकजी टांगले, पंचायत समिती सदस्य संजयजी बोंद्रे, सुभेदार लीलाधर डोळस या सैनिकांचे पालक व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी या जवानांकडून आपले गुरु व मार्गदर्शक श्री चंद्रशेखर डोळस सर यांचे विशेष स्वागत व सत्कार करण्यात आले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.